नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण नेहमी माळेगाव यात्रेचे व्हिडिओ आपणासोबत शेअर करत असतो. तर यावर्षीची माळेगाव यात्रा लवकरच भरणार आहे आणि माळेगाव यात्रेला सुरुवात होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये यात्रेचे वेळापत्रक कसे असणार आहे ते पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला खूप जणांनी कमेंट करून विचारले होते की कार्यक्रम, कृषी प्रदर्शन, विविध स्पर्धा, कुस्तीची दंगल हे सर्व जे काय आहे ते टाइम टेबल शेअर करा. तर दक्षिण भारतातील प्रसिद्ध माळेगाव यात्रा यावर्षी 29 डिसेंबर रोजी सुरू होणार आहे. ती चालणार आहे 2 जानेवारीपर्यंत. माळेगाव यात्रेमध्ये जर आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर ही यात्रा 20 ते 25 दिवस चालते. पण ह्या यात्रेचे महत्त्वाचे उत्सव जर आपल्याला पाहायचे असतील तर ते सुरुवातीच्या 5 दिवसांमध्येच होतात. तर पहिल्या दिवशी 29 डिसेंबर असणार आहे आणि यावर्षी 29 डिसेंबर पासून ही यात्रा चालू होते. तर मेन महत्त्वाचे जे जे उत्सव आहेत ते पहिल्या 5 दिवसांमध्ये होणार आहे. तर त्याचेच वेळापत्रक आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहूया. 5 दिवसांमध्ये कृषी प्रदर्शन असेल, पशु प्रदर्शन, कृपनिष्ठ शेतकऱ्यांचा सत्कार केला जाणार आहे. तसेच अश्वान, कुक्कुट प्रदर्शन, विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येते, कुस्त्यांचे दंगल, पारंपरिक लोककला महोत्सव, त्यानंतर महिला आरोग्य शिबिर, लावणी महोत्सव हे सर्व काही यावर्षी या यात्रेमध्ये होणार आहे. तर माळेगाव यात्रेतील 5 दिवसांचे कार्यक्रम कसे आहेत? तर पहिल्या दिवशी म्हणजेच 29 डिसेंबर रोजी सकाळी देवाचा रुद्राभिषेक होणार आहे, महापूजा होणार आहे आणि त्याच दिवशी दुपारी 2 वाजता देवाची पालखी निघते, देवस्वारी आणि पालखी पूजन होणार आहे. त्यानंतर 29 डिसेंबर रोजीच महिला आणि बालक स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तसेच येथे भव्य कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन याला पण सुरुवात 29 तारखेपासूनच होणार आहे. त्यानंतर 29 डिसेंबर रोजी कृषीनिष्ठ शेतकऱ्यांचा सत्कार पण करण्यात येणार आहे. त्यानंतर आता 30 डिसेंबर रोजी काय काय असणार आहे ते पाहूयात. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की माळेगाव यात्रा प्राण्यांच्या बाजारासाठी, कृषी प्रदर्शनासाठी, पशु प्रदर्शनासाठी देशात प्रसिद्ध आहे. खूप दुरून भाविक येत असतात हे सर्व प्राणी पाहण्यासाठी. उंटांचा बाजार भरतो, घोड्यांचा बाजार भरतो, गाढव असतात. तर हे सर्व काही जे असते ते माळेगावला यात्रेमध्ये 29 तारखेच्या आधीच म्हणजे यात्रा सुरू होण्याच्या 1-2 दिवस आधीपासूनच तेथे आलेले असतात. तर जसं 29 तारखेपासून देवाच्या पालखी पूजनापासून यात्रेला सुरुवात होते, त्या दिवशीच्या आदल्या दिवशीपासूनच व्यापारी लोक आपापले प्राणी तेथे घेऊन आलेले असतात. पण जेव्हा पालखी पूजन होते त्याच्या दुसऱ्या दिवशी यावर्षी प्राण्यांचे पशु प्रदर्शन आणि कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. म्हणजे यावर्षी 30 डिसेंबर रोजी 30 डिसेंबरला त्यांचा भाव ठरतो आणि तेव्हापासूनच विक्रीसाठी सुरुवात होते. तर यावर्षी माळेगावमध्ये 30 डिसेंबर रोजी अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन, स्पर्धा, महिलांच्या आरोग्य शिबिर हे सर्व काही होणार आहे. तर यावर्षी कुस्ती दंगल असणार आहे 31 डिसेंबर रोजी. माळेगावमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कुस्ती दंगल आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर 1 जानेवारी रोजी पारंपरिक लोककला महोत्सव असणार आहे.
आणि 2 जानेवारी रोजी लावणी महोत्सव असणार आहे. अशा प्रकारे 5 दिवसाची यात्रा असणार आहे. तर यावर्षीची माळेगाव यात्रा ही 29 डिसेंबर ते 2 जानेवारी अशी असणार आहे. जर आपल्याला येथील जे उत्सव असतात, स्पर्धा घेतल्या जातात, ते सर्व काही 29 डिसेंबर पासून 2 जानेवारी पर्यंत असणार आहे. आणि जर आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर स्टॉल येथे 15 दिवसांच्या वर म्हणजे जानेवारी 15-16 पर्यंत ही यात्रा राहते. पण महत्त्वाचे जे उत्सव असतात ते पहिल्या 5 दिवसांमध्ये असतात. यात्रेमध्ये गाढवांचा बाजार असतो, घोड्यांचा बाजार असतो, घोडे इथे प्रदर्शनासाठी घेऊन येतात. त्यानंतर प्राणी असतील, उंट असेल, याचा पण बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरला जातो आणि याच्यासाठी माळेगाव यात्रा संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते ही माळेगावची यात्रा आणि यावर्षी याप्रमाणे ह्याचे सर्व नियोजन असणार आहे. तर यावर्षी जे उत्सव साजरे होणार आहेत, जे कार्यक्रम घेतले जातात ते सुरुवातीच्या 5 दिवसांमध्ये होणार आहेत, 29 डिसेंबर ते 2 जानेवारी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माळेगाव यात्रेचे संपूर्ण उत्सवाची माहिती दिलेली आहे. तसेच स्टॉल किती दिवस राहतात ते पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.